ANJANGAON SURJI तालुक्यातील कुंभारगाव येथील अशोकराव बारब्दे हे मुंबई मंत्रालयामध्ये सचिव होते. तसेच विदर्भ वैभव मंदिर मुंबई या संस्थेचे अध्यक्ष असून त्यांच्या संस्थेचे प्रमुख विश्वस्त देवीसिंग शेखावत यांच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेमार्फत गोरगरीब विद्यार्थी तसेच होतकरू विद्यार्थी व रुग्णांसाठी काही आर्थिक मदत तसेच त्यांना मुंबई येथे शस्त्रक्रियेसाठी त्यांची व्यवस्था करणे व जिल्हा परिषद प्रायमरी मराठी शाळा, उर्दू शाळा येथे वह्या, पेन, इतर काही वस्तू वाटप करताना जिल्हा परिषद मराठी शाळेचे महत्त्व पटवून आपल्या पाल्यांना जिल्हा परिषद मराठी शाळेतच प्रवेश द्या, कारण या शाळेमधूनच डॉक्टर, वकील, जिल्हाधिकारी सुद्धा घडलेले आहेत. त्यामुळे या जिल्हा परिषद शाळेचे महत्त्व वाढविण्याचे प्रयत्न सुद्धा ते करीत आहेत. एवढेच नाही तर त्यांनी या संस्थेमार्फत शेतकरी मेळावे घेतले आहेत. बारब्दे यांनी ज्या गावात काही वस्तू वाटप करीत असता तेव्हा त्या गावाचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य व तेथील शिक्षक यांच्या सहाय्याने हे उपक्रम मोठ्या प्रमाणात ANJANGAON SURJI तालुक्यात राबवित आहेत.
यामागे एवढाच उद्देश आहे की विदर्भ वैभव मंदिर हे मुंबईमध्ये स्थापन झालेली बॅरिस्टर शेषराव वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली ही संस्था आहे. या संस्थेचा उद्देशच असा आहे गोरगरिबांना मदत करणे किंवा जे काही मुंबईमध्ये लोक येतात त्यांना या ट्रस्टच्या माध्यमातून सगळ्या प्रकारची मदत व्हावी आणि त्या उद्देशाने जिल्हा परिषदमधील गरीब विद्यार्थ्यांना आपण वह्या वाटपाचा हा कार्यक्रम योजलेला आहे. याच्यापुढे सुद्धा आता हा आपण सुरुवातही केलेली आहे. यापुढे या अगोदर पण काही बरेचसे कार्यक्रम झालेले आहेत. आता यापुढे सुद्धा गरीब विद्यार्थ्यांना आपण चांगल्या प्रकारे शिष्यवृत्ती देण्याचा प्रयत्न करू. जर खेड्यामधील जे गरीब विद्यार्थी असतील त्यांना मुंबईसारख्या शहरात किंवा मोठ्या शहरामध्ये जर त्यांना यायचं असेल आणि त्यांना माहिती काहीच नसेल तर या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही त्यांना माहिती करून देऊ आणि इतर ठिकाणी सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे मदत करण्याची हे आणि चांगल्या प्रकारची मदत करू. यामागे आमचे असे उपक्रम आहेत की सध्या आता मुंबईमध्ये बरेचसे लोक कॅन्सर पेशंट येतात, मध्ये आपल्या करोनाचे काही पेशंट होते किंवा बरेच चांगल्या मोठमोठ्या आजाराने ग्रासलेले जे लोक तिथं येतात त्यांना आम्ही आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून साधारणतः 10 ते 15 हजार रुपयांची मदत करतो किंवा त्यांची राहण्याची वगैरे व्यवस्था जर नसेल तर चांगल्या धर्मशाळेमध्ये आमचे लोक जाऊन त्यांना तिथे चांगल्या प्रकारची मदत करतात.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.